हॅलो फ्रेंड्स, Aarohi Creationमध्ये मस्त आपण अशी ग्रीन कलरची नथ बनवतोय. तर त्याच्यासाठी साहित्य घेऊया. येथे माझ्याकडे बॉक्स आहे, तर त्याच्यामध्ये सगळं साहित्य ठेवलं आहे. तर येथे 2 एडीचे फ्लावर घेतलेले आहेत, दोन्हीला 5-5 पाकळ्या आहेत. त्याच्यानंतर मोती चक्री घेतली आहेत 2. मोती चक्री ही 2 रुपयाला एक बसते आणि जे एडीवाला कुंदन आहे तर तो आपल्याला 35 ते 40 रुपयांना एक भेटतो. त्याच्यानंतर घुंगरू घेतलेले आहेत, घुंगरू येथे 5 ते 7 घुंगरू घेऊया आणि हे घुंगरू आपल्याला वजनावरती भेटतात. तर इथे 2 एडीचे फ्लावर आणि एक डायमंडचा बॉल घेतलेला आहे. डायमंडचा बॉल हा 20 ते 25 रुपयांपर्यंत एक बसतो. आणि येथे हे क्रिस्टलचे मणी आहेत, तर येथे मी रेड कलरचे क्रिस्टलचे मणी वापरणार आहे आणि क्रिस्टलचे मणी घेऊया आपण. 2 घेतलेले आहेत, हे 00 mmचे क्रिस्टलचे मणी आहेत. बाकीचे साईज नसते, बाकीचं जसं तुम्ही साहित्य मागाल तर तसं साहित्य तुम्हाला भेटून जाईल. आणि 2 मोती घेतलेले आहेत, तर हे मोती 4 mm साईजचे आहेत. आणि ही तार आहे, तर ही तार आहे ती लहान आहे, ती 0.3ची आहे आणि जी सध्या माझ्या हातात आहे तर ती 18 गेजची तार आहे. तर ह्या 18 गेजची तार मी जवळपास 7 सेंटीमीटर एवढी घेतलेली आहे. आणि आता या तारेला आपण 0.3ची तार फिक्स करून घेणार आहोत. राऊंड राऊंड 4 ते 5 त्याचे राऊंड करून ती तार फिक्स करून घेणार आहोत. आणि सगळ्यात आधी आपण 18 गेजच्या तारेला एक राऊंड करून घेतला राऊंड नोज प्लायरच्या मदतीने. त्याच्यानंतर त्याच्यावरती आता आपण हा एडीचा फ्लावर आहे तर तो पॅक करणार आहोत. आपल्याला येथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये पूर्ण व्यवस्थित दिसत आहे. व्हिडिओ मी हा जास्त कुठेही फास्ट केलेला नाही किंवा कुठे कट केलेला नाही आहे जास्त, जसा आहे जेवढा वेळ लागला आहे बनवायला तसंच मी येथे दाखवलेलं आहे. तर इथे नथीचं जे आहे आपल्याला काम एकदम बारकाईने करायचं आहे आणि एकदम परफेक्शनने करायचं आहे. एकदम फिटिंगमध्ये तार आपल्याला घ्यायचे आहेत. तार जेव्हा आपण इकडच्या टोकावरून पलीकडच्या टोकामध्ये काढतो तेव्हा आपल्याला तार चांगली ताणून घ्यायची आहे, लूज तार सोडायची नाही. लूज तार सोडली तर आपला जो फ्लावर आहे तर तो लूज पडणार आणि हलणार आणि नंतर आपल्याला नथ देखील जे आहे ते व्यवस्थित बसणार नाही. त्याच्यामुळे हे आपल्याला फ्लावर एकदम फिटिंगमध्येच करायचं आहे. तर हा व्हिडिओ मी जसा बनवलेली आहे ना तसा शूट केलेला आहे, त्याच्यामध्ये कोणतंही एडिटिंग नाही आहे, जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर छोट्या छोट्या गोष्टी देखील तुमच्या लक्षात येतील. त्याच्यामुळे तर इथे बघा वरच्या साईडला मी 5 ते 6 वेळेस पॅक करून घेतलेला आहे आणि तार वरच्या साईडला कुठेही दिसू नये अशा पद्धतीने आपल्याला पॅक करायचे आहे. आणि आता सगळ्यात तुम्ही खाली बघू शकता, खाली पण तसंच मी पॅक करून घेते 5 ते 6 ठिकाणी. 5 ते 6 राऊंड मी घेतलेले आहेत, वरती तेवढेच आणि खाली तेवढेच. फक्त तार आपल्याला वरती जास्त दिसू नये अशा पद्धतीने घ्यायचे आहे. आणि आता मोती घेतलेला आहे, तर हा मोती 4 mmचा आहे. त्याच्यानंतर एक क्रिस्टलचा मोती आहे 0 mmचा, तर तो क्रिस्टलचा मोती घेतलेला आहे. मोती वरती ठेवलाय, क्रिस्टलचा मणी जो आहे तो वरती ठेवलाय आणि फक्त मोत्याच्या मधून वरून खाली असं ही तार मी काढते. तुम्ही बघू शकताय वरून खाली क्रिस्टलच्या मण्यामधून घेतलेली नाही, फक्त मोतीच्या मधून घेतलेली आहे तार, वरून खाली अशी काढलेली आहे. जसं आपण पारिजातकचं चोकर बनवतो त्याच्यामध्ये जसं आपण फ्लावर बनवण्यासाठी यूज करतो त्याच पद्धतीमध्ये येथे तुम्ही बघू शकताय बनवलेलं आहे. आणि या मोतीला मी बांधून घेतलं एक वेळेस आणि एक राऊंड करून घेतला. सेम अशाच पद्धतीने येथे आता मोतीचक्री टाकून घेतली. मोतीचक्री आधी मी दोन्ही तारेच्या मधून ही मोतीचक्री टाकायची आहे आपल्याला, एकाच तारेमधून टाकायची नाही आहे, दोन्ही तारेमधून ही मोतीचक्री टाकायची आहे. तर एक मोतीचक्री टाकलेली आहे आणि आता घुंगरू टाकायचे आहेत आपल्याला. आणि हे घुंगरू जे आहेत तर ते फक्त 0.3 गेजच्या लहान गेजच्या तारेमधूनच आपल्याला काढायचे आहेत, मोठ्या तारेमध्ये हे घुंगरू बसणार नाहीत. नथ बनवताना कधी नथ बनवतात तेव्हा आपल्याला मोठी तार वापरायची आहे, म्हणजेच आपल्याला 18 गेजची तार वापरायची आहे. त्याच्यामुळे नथ एकदम फिटिंगमध्ये बसते आणि नथ तार ही जाड असते 18 गेजची, त्याच्यापेक्षा जास्त जाड तार नसते. लास्ट साईज म्हटलं तर 18 गेज ही लास्ट साईज आहे तारेची, तर तीच वापरायची आहे आपल्याला. तर तुम्ही ते बघू शकता घुंगरू मी कशा पद्धतीने पॅक केलेले आहेत. तर घुंगरू पॅक करून झाल्यानंतर येथे दुसरा आपला जो मोतीचक्री होता तर तो मोतीचक्री घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी आता एक फ्लावर टाकून घ्यायचा आहे. दोन्ही फ्लावरमध्ये थोडा थोडासा डिफरन्स आहे. वरचं फ्लावर आहे ते थोडंसं वेगळं आहे आणि खालचं जे फ्लावर आहे ते थोडंसं वेगळं आहे. आणि हे जे फ्लावर आहे तर ते मी 18 गेजच्या तारेतून काढले. 18 गेजच्या तारेतून काढायचं नसेल तर आपण वरून देखील पॅक करू शकतो, परंतु वरून पॅक करण्यासाठी थोडासा वेळ लागतो जास्त.
जास्त फिटिंगमध्ये ते बसत नाही, त्याच्यामुळे हे मी 18 गेजच्या तारेतून घालून घेतलेलं आहे. कुठले फ्लावर जातात कुठले फ्लावर जात नाहीत 18 गेजच्या तारेतून. ज्यावेळेस 18 गेजच्या तारेतून फ्लावर जात नाही तेव्हा आपल्याला 0.3 गेजच्या तारेनेच आपल्याला वरती जसं पॅक केलं आहे तसंच आपल्याला पॅक करावं लागणार आहे. तर येथे जसं आपण मोती टाकला होता वरतून तसाच मोती टाकून घ्यायचा आहे. मोती त्याच्यावरती क्रिस्टल आणि आपल्याला रिटर्न तार काढायची आहे मोतीच्या मधून. तर ही नथ खूप सुंदर दिसणार आहे. ग्रीन कलर म्हटल्यानंतर green, red, blue most favourite colour आहेत, जे की कोणतीही साडी घाला तुम्ही त्याच्यावरती परफेक्ट मॅच होतात. ट्रेडिशनलमध्ये तर एकदम परफेक्ट. आणि आत्ता ज्या ट्रेंडिंगला आहेत त्या एडी स्टोनच्याच नथ जास्त ट्रेंडिंगला आहेत. तर येथे मी आणखी एक मोती पॅक करून घेतला आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकताय आता हे फ्लावर आहे तर ते आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. त्याचे वेज तुम्ही बघू शकता कसे आहेत. थोडासा नथ जेव्हा बनवत होते तेव्हा थोडा थोडासा त्याला राऊंड देत आणलेला आहे, आकार देत आणलेला आहे. येथे बघू शकता तुम्ही नथेचा आकार दिसत आहे थोडा थोडासा. येथे पॅक करून घेतलं आणि आता आपल्याला हे फ्लावर पॅक करून घ्यायचं आहे एडीचं. व्यवस्थित आपल्याला ही नथ पॅक करून घ्यायची आहे, जेणेकरून कुठेही हलू नये, त्याचा आकार बिघडू नये. जे घुंगरू आहे ते घुंगरू जर हलल्यानंतर मग नथ बनवून झाल्यानंतर तर त्याचा शेप बिघडतो, नथ वेगळी दिसायला लागते त्याच्यामुळे. आणि आता हा फ्लावर पॅक करून घेते, जसा वरती पॅक केला होता तसंच पॅक करायचा आहे. तर ही नथ तुम्ही नक्की घरी बनवा आणि जर काही तुम्हाला जर गरज पडली तर तुम्ही कमेंट करू शकता, तर त्याच्यावरती मी नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन, म्हणजे नक्की रिप्लाय देतेच मी. जर तुम्हाला याच्यामध्ये काही समजलं नाही किंवा काहीतरी तुम्हाला अडचण आली तर तुम्ही नक्की कमेंट करू शकता, त्याचा रिप्लाय तुम्हाला नक्की भेटेल. आणि ही नथ तुम्हाला जर आवडली असेल किंवा ऑर्डर करायची असेल तर तुम्ही 9623922836 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, तर तुम्हाला ही नथ भेटून जाईल. अगदी ऑनलाईन डिलिव्हरी आहे, घरपोच तुम्हाला ही नथ भेटून जाईल. तर कशी वाटते ही नथ नक्की सांगा. खूप छान आहे, जास्त मोठी नाही आहे किंवा जास्त लहानही नाही आहे, मीडियम साईजमध्ये खूप छान आहे ही नथ. आणि त्याच्यानंतर आता येथे एडीचा बॉल टाकून घेतलेला आहे. हा बॉल देखील आपल्याला आधी लहान तारेतून घालायचा आहे, नंतर आपल्याला 18 गेजच्या तारेतून घालायचा आहे. म्हणजे कसं त्याचं फिनिशिंग एकदम परफेक्ट दिसतं. जी आपली तार आहे तर ती तार कुठे देखील दिसत नाही, त्याच्यामुळे दोन्ही तारेच्या मधून घातलं आणि त्याच्यानंतर आता त्याला थोडंसं पॅक केलेलं आहे आणि नथेचा आकार देत आलेले आहे. बघू शकता तुम्ही नथेचा आकार इथे आलेला आहे त्याला.
आणि जी एक्स्ट्राची तार होती ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. थोडीफार एक्स्ट्रा तार घ्या तुम्ही, कारण नंतर आपल्याला अडचण येते, कमी पडली तर आपण जॉईंट करू शकत नाही म्हणून. आणि त्याला शेवटी राऊंड केलेला आहे आणि फायनल लुक बघू शकता, खूप मस्त आलेला आहे या नथीचा.